कोथवर म्हणे म्हणा सारखी सुगरण कोणी कोथवर म्हणे म्हणा.
मोलाची जबाबदारी आपले गायन जागा राखीव केली. सोबतच सिल्वर मेडल प्राप्त केले. मराठी वाहिनीवरील झी युवा.
पाचवा जळगाव महानगरपालिकाद्वारे आयोजित खान्देश महोत्सवमध्ये आज मी सहपरिवार भेट देत आहोत.
सोबत त्यांच्या पत्नी भाग्यश्री तायडे या देखील त्यांना सहकार्य करतात. विविध समाज संस्थेनेही समाजभूषण, महाराष्ट्र भूषण अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे.
मला एवढा आनंद वाटला की आज वर्किंग डे असताना एवढी मोठी गर्दी आणि जळगावकरांनी दिलेला जो एक चांगला प्रतिसाद आहे ते बघून एवढा आनंद वाटते, एवढा खुशी वाटते.
भविष्यात ते अनेक हिंदी मराठी.
या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला या खान्देश महोत्सव जळगाव महानगरपालिकाची एक ओळख आहे.
प्लीज welcome संग्रपा संग्रपांसाठी जोरदार टाळ्या. खूप काही आहे संग्रपांनी जे उभं केलंय ना ते खूप काही आहे.
Day NULM जो दीनदयाल उपाध्याय ये जो NULM programme आहे त्याच्या अंतर्गत ये करण्यात आलेला उपक्रम, ये महिला सशक्तीकरण असेल त्याच्यामध्ये एक फार मोठा योगदान करणारे या कार्यक्रम आहे.
त्याच्या कर्तृत्वाचा पताका खूप उंच आहे. बराच बघण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ लागेल. त्याची कला आपण या ठिकाणी बघूया. संग्रपा ते तिथंच आहे आणि तुझं शहर.
आणि जळगाव महानगरपालिकाचे सन्माननीय आयुक्त महोदय असतील, सगळे DMCs असतील आणि पूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो की एवढा चांगला त्यांनी कार्यक्रम आयोजन केला, त्याच्या एवढा चांगला प्रतिसाद या ठिकाणी जळगावकरांनी मिळाला आणि महिला सशक्तीकरणसाठी जो त्यांनी चांगला पाऊल उचलला त्याबद्दल खूप अभिनंदन करतो.
आता काय गोंधळ घालायचं तो घाल. Hello hello hello
धन्यवाद.
आपल्या शहराचे माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद सर तसेच आपले पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब यांची उपस्थिती या समारोप प्रसंगी लाभलेली आहे. मी सर्वप्रथम व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत करते की आज आपण आपल्या या समारोप प्रसंगी सर्व उपस्थित झालेले आहेत. 3 तारखेपासून शहरामध्ये या खान्देश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आज आपला खान्देश महोत्सवाचा समारोप आहे. तरी या समारोप प्रसंगी मी मान्य निर्मला गायकवाड उपायुक्त मॅडम यांना विनंती करते की आपल्या समारोप कार्यक्रमाचे प्रास्ताविक
मंचावर उपस्थित जळगाव जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, तसंच जळगाव SP साहेब महेश्वर रेड्डी सर, तसंच जळगाव शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त साहेब ढेरे साहेब, तसंच आमचे जळगाव शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त गोसावी साहेब, अतिरिक्त आयुक्त गोसावी साहेब, तसंच आपल्या इथे उपस्थित आहेत ढेरे मॅडम, महानगरपालिकेचे लेखाधिकारी, तसंच उपस्थित सर्व माझे सहकारी उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व इथे उपस्थित आपले जळगावकर.
मला सांगायला आनंद होईल की गेल्या 5 दिवसापासनं जळगावकर अगदी मनसोक्तपणे खान्देश महोत्सवाचा आनंद घेत आहे. अगदी भरभरून त्यांनी जळगाव महानगरपालिकेने जो काही खान्देश महोत्सव आयोजित केलेला आहे त्याला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व जळगावकरांचं जळगाव शहर महानगरपालिकेतर्फे खूप खूप आभार मानते. जवळजवळ 2100 जे काही बचत गट रजिस्टर झालेले आहे त्यामध्ये जवळजवळ 10,000 महिलांचा सहभाग आहे आणि आज रोजी ह्या 5 दिवसांमध्ये जवळजवळ 18,21,000पर्यंत उलाढाल झालेली आहे. आणि एवढ्या 5 दिवसांमध्ये सर जवळजवळ आपल्याकडे साधारणतः 2.5 लाख नागरिकांनी भेट दिलेली आहे या महोत्सवाला. आणि या महोत्सवामध्ये जर आपण खरं जर बघितलं तर पुरणपोळी, खापरावरची पुरणपोळी, खानदेशातली जी प्रसिद्ध खापरावरची पुरणपोळी आहे हा एक आकर्षण ठरलेलं आहे. लोकांचं खवय्ये लोकांचं जे काही आहे त्यांना हे पुरणपोळीने खूप त्यांचं चविष्ट असं मनोरंजन केलेलं आहे. आणि महिलांसाठी जर खरेदीचं जर आपण जर बघितलं तर कलकत्ता साडीसाठी खूप छान पसंती मिळालेली आहे महिलांना. जवळजवळ आपण त्या स्टॉलचं सुद्धा आम्ही एक रिव्ह्यू घेतला, त्या अंतर्गत स्टॉल धारकांनी सांगितलेलं की आम्हाला खूप छान त्याचा बेनिफिट मिळाला आहे. जवळजवळ 90,000पर्यंत त्यांना तिथे विक्री प्रॉफिट झालेला आहे. आणि दुसरा म्हणजे दाल पकवान असेल, भरीत असेल, बेकरीचे प्रॉडक्ट असतील यांचीसुद्धा खूप चांगली विक्री झालेली आहे आणि त्याचासुद्धा सर्व नागरिकांनी खूप चांगला स्वाद घेतलेला आहे. आणि सर्व महिलांचा जर आम्ही किंवा आपले जे स्टॉल आहे त्यांचा एक रिव्ह्यू घेतला तर त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या वेळेला जसं 5 दिवस घेतलेला आहे तसंच जास्तीत जास्त 8 दिवस 10 दिवस आम्हाला ह्या महोत्सवासाठी संधी मिळावी म्हणून अशा पद्धतीने त्यांचे रिव्ह्यू आलेले आहे. तर खरंच खूप छान सर्व जळगावकरांनी प्रतिसाद दिलेला आहे. तर ह्या खान्देश महोत्सवाचं जे आमचं उद्दिष्ट होतं, जळगाव शहर महानगरपालिकेचं जे उद्दिष्ट होतं की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, जे काही बचत गटांच्या महिलांचे जे काही प्रॉडक्ट तयार होतात त्यांच्यासाठी मार्केट अवेलेबल झालं पाहिजे.
हा.
तर तुमच्या सर्वांचा सहभाग आणि सहकार्य मिळाल्याने आम्हाला असं वाटतं की आमचं जे उद्दिष्ट होतं एक महानगरपालिकेचं पालकत्व म्हणून आम्ही जे काही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्यामध्ये आम्हाला जे काही समाधान लाभलं किंवा आमच्या प्रयत्नांना यश आलं असं आम्हाला त्याबद्दल खूप अभिमान वाटतोय.
मनपा चालू आहे, 10 वाजता घरी. हा. आणि मग काय काय
आणि आपल्या ज्या काही सूचना पण आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत त्या अनुषंगाने पुढील वर्षीचा खान्देश महोत्सवामध्ये आम्ही नक्कीच त्यांचं इम्प्लिमेंट करून त्या पद्धतीने सुधारणा करून जास्तीत जास्त ज्या काही सुविधा आहे आणि जास्तीत जास्त प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी यात सर आपण जळगावमधले जे काही स्थानिक कलाकार आहेत त्यांनाही आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला होता.
कस काय बोलणार? आपण एक तास सांगणार सांगतो.
संध्याकाळी 6 ते 10 मध्ये सांस्कृतिक कार्यक्रमही आपण आयोजित केलेले होते आणि खूप साऱ्या कलावंतांनी इथे त्यांची कला ही सादर केलेली आहे आणि त्या कलेलाही नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे.
ते आपल्याला परवडत नाही, आपण ते तुमच्यासाठी करून देत नाही, आले करून देतो.
त्यामुळे मी त्यांचेही सर्वांचे आभार मानेन आणि या महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्याही नातेवाईकांच्याही भेटीगाठी झालेल्या असेल.
लाडू.
खूप सारे आपल्या प्रशासनामधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी इथे खूप चांगला परफॉर्म केलेला आहे. त्यांचे जे लपलेले गुण आहेत तेही बाहेर आलेले आहे. त्यानिमित्ताने त्याची ओळख नागरिकांना झालेली आहे. असं ह्या खान्देश महोत्सवाचं एक यशस्वी रूप आपल्याला सर्वांना पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानेल आणि पुढच्या वर्षी आम्हाला असंच प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून यामध्ये नवीन नवीन नाविन्यपूर्ण कल्पना उभारून आम्ही हा खान्देश महोत्सव करू शकू. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. तर यानंतर मी मान्य आयुक्त आपले ज्ञानेश्वर ढेरे साहेबांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
जळगाव शहर महानगरपालिका आयोजित खान्देश महोत्सव या कार्यक्रमासाठी, आपल्या समारोप कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी माननीय आयुष प्रसाद सर, या जिल्ह्याचे आपले SSP माननीय महेश्वर रेड्डी सर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, दीनदयाळ योजनेचे सर्व कर्मचारी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व शहरातील प्रतिष्ठित सर्व नागरिक, त्याचबरोबर उपस्थित बंधू पत्रकार बंधू भगिनी आणि जे काही आपल्याकडे ज्या लोकांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे आपले अभिनेत्री आल्या होत्या, त्याचबरोबर आता सुद्धा बरेच सिंगर्स वगैरे उपस्थित आहेत. सर्वांचे मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल प्रथम आपले आभार मानतो. जो कार्यक्रम आज 3 तारखेला सुरू झाला आणि 7 तारखेला आज समारोपाचा दिवस आहे. 5 दिवस आपण सर्वांनी अतिशय एन्जॉय केलेला आहे. जे काय म्हणतो हे खवय्याचं ठिकाण असं एक आपल्या ठिकाणी हे निर्माण झालेलं आहे आणि सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खरंच मी जळगाव शहर महानगरपालिकेच्या वतीनं पुनश्च एकदा आभार मानतो. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त कार्यक्रम जो आपला आयोजित अगोदर होता 27 तारखेला तो थोडा पोस्टपोन झाला काही आपल्या दुखवट्यामुळे आणि त्यामुळे मी प्रथमच उद्घाटनाच्या वेळी सर्वांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि आपण सर्व महापालिकेचा मान ठेवून या कार्यक्रमासाठी पुन्हा सुद्धा आपण सगळ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याचबरोबर 5 तारखेला आपल्याकडे खान्देश रनर्स ग्रुप होता, त्यांचाही कार्यक्रम इथं आयोजित होता आणि या कार्यक्रमामध्ये त्यांचं बुकिंग झालेलं होतं 5 तारखेला खरं, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि ह्या कार्यक्रमाला कुठलाही अडथळा येऊ दिला नाही. मी त्यांचं सुद्धा खूप आभार मानतो. आणि आज जो हे बचत गटाच्या माध्यमातून आपण काही खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत, आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आला, त्यांना भरभरून प्रतिसाद दिला, त्यांच्या काही उत्पन्नात यातून काही उत्पन्न वाढ झाली असेल, हे आपलं सर्वांचं योगदान आहे. आणि अशा कार्यक्रमासाठी यापुढं सुद्धा आपण असे कार्यक्रम निश्चितच आयोजित करू. लोकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता सर्व उपस्थितांचे मी आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, यानंतर मी आपल्या शहराचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेबांना विनंती करते की आपण आपल्या कार्यक्रमासाठी एक आपले मनोगत व्यक्त करावे.
आज जळगाव महोत्सव क्लोजिंग सेरेमनीमध्ये उपस्थित मंचावर उपस्थित जिल्ह्याचा कलेक्टर आयुष प्रसाद साहेब, आयुक्त ढेरे साहेब आणि उपस्थित मंचावर सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, सर्वप्रथम म्हणजे इतकी चांगला प्रोग्राम आयोजित केलेल्याबद्दल आणि सक्सेसफुली आयोजित केल्याबद्दल आयुक्त साहेबांनी त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून खूप खूप अभिनंदन करू इच्छिते. आम्ही आता जळगावमध्ये राहते म्हणून म्हणजे आम्ही देखील म्हणजे जळगावचे नागरिक आहे. आम्हाला असे चांगला कार्यक्रम बघण्याचा, असे एक इव्हेंट आज बघण्याच्यासाठी एवढं चांगलं इव्हेंट तुम्ही अरेंज केलेलं आहे. आणि एखादी शहरामध्ये लिवेबल म्हणजे प्रत्येक माणसाला सिटीमध्ये का जायचं, प्रत्येकाचं सिटीमध्ये राहायचं आहे, प्रत्येकांचा इच्छा आजकाल आहे. म्हणजे सिटीमध्ये कशासाठी तिथं चांगला फॅसिलिटी आहे. फॅसिलिटी म्हणजे फक्त रोड्स असो किंवा एज्युकेशन हीच गोष्टी नाही, तिथं जास्त एंटरटेनमेंटचं देखील म्हणजे खूप ऑपॉर्च्युनिटीज आहे. म्हणून म्हणजे युवक असो सर, प्रत्येकानं तिथं राहावा अशा प्रत्येकानं वाटत असतात. आणि ती थांबवण्यासाठी म्हणजे प्रत्येक असं बी क्लास टाऊनमध्ये देखील म्हणजे असं एंटरटेनमेंट ऑपॉर्च्युनिटी, एज्युकेशन ऑपॉर्च्युनिटी आणि प्रत्येक गोष्टी तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, जेणेकरून म्हणजे इथं इकडं लोक म्हणजे इथं बी आता सेकंड टायरमध्ये पण लोकांनी राहायला पण त्यांना चांगलं वाटलं पाहिजे. म्हणजे अशीच एंटरटेनमेंट ऑपॉर्च्युनिटीमध्ये मूवी असेल किंवा अशी एक एंटरटेनमेंटचा चांगला एक एक्झिबिशनसारखं तुम्ही अरेंज केलेलं आहे. अशी एंटरटेनमेंट ऑपॉर्च्युनिटीज राहिल्या की या सिटी जळगाव शहर लिवेबल चांगलं आणि लोकांना इथं राहावी असं इच्छा पण चांगलं राहील. आणि आता तुम्ही असा चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सतत 60 वर्षापासून तुम्ही आयोजित करतायत आणि खरोखरच खूप चांगला उपक्रम आहे. आणि यावर्षी देखील तुम्ही इथं कमिशनर झाल्यानंतर एवढं चांगलं पूर्ण अरेंजमेंट केलं आणि त्याच्यासोबत मला तिच्यामध्ये दोन उद्दिष्ट समजलं, एक एंटरटेनमेंट पूर्ण जळगाव नागरिकांना एंटरटेनमेंट देण्याचे एक उद्दिष्ट आणि दुसरं आता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमधलं ती लोकांना एक रोजगार मिळण्याची आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचे देखील उद्दिष्ट होते. मग दोन्ही उद्दिष्ट डेफिनेटली खरोखरच साध्य झालेलं आहे. आणि सुरुवातीचं उद्घाटनाच्या दिवशी मला बोलवलं, इतरत्र कार्यक्रम असल्यामुळे मी नाही येणं शक्य नाही झालेलं आहे. म्हणजे मी सर्वात अर्धा फिरून बघितलं, खूप चांगला कार्यक्रम आहे. मला इथं बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला असेच चांगला प्रोग्राम व्हावा अशा मी शुभेच्छा देतो.
अधिकारी साहेबांना विनंती करते.
हॅलो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः आपले जळगाव जिल्ह्याचे आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब, जळगाव महानगरपालिकाचे सन्माननीय आयुक्त महोदय, उपायुक्त, या ठिकाणी उपस्थित सगळे जळगाव शहराचे सगळे नागरिक. खान्देश महोत्सव एक जळगाव शहराचे जो एक वार्षिक कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण 5 दिवस असतो. या महोत्सवमध्ये जळगाव शहराचे नागरिक या ठिकाणी विभिन्न प्रकारचे मनोरंजन, या ठिकाणी खाऊगली, विभिन्न प्रकारच्या जेवणचा स्वाद घेण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. जरासा व्हॉल्यूम कमी केलं तरी चालेल.
आणि या हिशोबाने आपण या ठिकाणी चांगले संख्येने आपण आले, मोठ्या संख्येने या विक्री झाली लोकांची, जो म्हणजे खाद्यपदार्थ होते, विभिन्न प्रकारचे जो सामान सामग्री होते, महिलांच्या बचत गटाला आणि त्यांच्या परिवाराला एक आर्थिक आधार निर्माण करून देण्यामध्ये आपण या ठिकाणी यशस्वी झाले आणि अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल मी जळगाव महानगरपालिकाची पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन करतो. यासारखा कार्यक्रम आपण एवढे यशस्वीपणे आयोजन केलेले आहे की लोक दरवेळी या कार्यक्रममध्ये संधी मिळावा याच्यासाठी प्रयत्न करतात आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊन याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येमध्ये जळगावकर येतात. आपल्याला यासारखा कार्यक्रम एक प्रकारची एक सूचना पण देतो की जळगावमध्ये एंटरटेनमेंट असेल, चांगलं जेवण असेल, संध्याकाळी कुठे बाहेर पडण्यासाठी संधी असेल, याच्यासाठी मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. तर जळगावचे सगळे निवेशकांना पण माझी विनंती आहे की आपण जळगावमध्ये निवेश करण्याबद्दल पण विचार करा आणि जळगावच्या जो सॉफ्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्याचा उल्लेख आदरणीय महेश्वर रेड्डी साहेबांनी केला, SP साहेबांनी केला, त्या निवेश या ठिकाणी करून जळगावच्या विकासासाठी आपण पुढे घेऊन जाण्यासाठी विचार करावा. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. या कार्यक्रममध्ये मला आमंत्रित केला त्याच्याबद्दल मी आपला विशेष आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी माननीय आयुक्त साहेबांना आमच्या विनंती करते की त्यांनी आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना एक छोटीशी भेट देऊन त्यांचा एक थोडा छोटासा आमचा महापालिकेचा सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करते. त्यानंतर मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करेल की त्यांनी आपले पोलीस अधीक्षक आपले महेश्वर रेड्डी साहेबांचा देखील एक छोटीशी भेट देऊन सत्कार करावा असं विनंती करते मी.
मैं इन महोदय के बारे में ये कहना चाहूंगा, से मुलाकात हुई थोड़ी ही सही, पर परमात्मा से पूछा ये इंसान कैसे हैं? परमात्मा हंसकर बोले, रिश्ता बना के रख, बिल्कुल मेरे जैसे हैं। Thank you very much.
धन्यवाद सर. धन्यवाद सर, आपण आमचा ही एक छोटीशी भेट आमच्याकडनं स्वीकारली. यानंतर.